नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आता आपण आहोत ते तारा मुंबरीमध्ये. आणि तारा मुंबरीमध्ये प्रेरणा जे मंदिर दाखवलं तुम्हाला नक्की, ते तुम्हाला नक्कीच माहिती असेल. विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे, एकदम सुंदर असं. आणि आज इकडे सप्ताह आहे, तर सप्त्याच्या निमित्ताने मी इथे आलेलो. बघा मूर्तीला किती छानपैकी सजवलेलं आहे. ओके, आणि इकडे बघू शकता तुम्ही सगळ्या स्त्रिया सगळ्या इथे येऊन मस्तपैकी भजन चालू आहे. आज सप्त्याचा शेवटचा दिवस आहे. सो एकदम सुंदर वातावरण आणि बघा ना किती छान भजन चाललं आहे. हो, कधी कधी कसं असतं, नशीब असतं. ओके, मी काही कामानिमित्त देवगडला आलेलो आणि आज मला कळलं की सप्ताह पण आहे. मग आताच प्रेरणाच्या बाबांना पण मी कॉल केला. सो त्यांना काय यायला जमलं नव्हतं त्यांच्या सप्त्याला, तर त्यांना पण दर्शन झालं. ओके, आता ते व्लॉगमध्ये पण बघतीलच. ओके, आणि एकदम सुंदरसं ठिकाण आहे, तुम्हाला तर माहिती आहे. हा आपला मीठ मुंबरीचा ब्रिज आणि ब्रिजला लागूनच असं सुंदर असं मंदिर आहे. ओके, तर ह्याच्या आधी पण आपण बऱ्याच वेळा व्हिजिट केलेलं आहे. सो बघा मस्त छानच लाईटिंग केलं आहे, डेकोरेशन केलं आहे, भारीच वाटतं ना. सो कसं असतं, देवाचं बोलावणं यावं लागतं आणि बरोबर आपण येतो. सो त्यातलाच काहीसा प्रकार आहे. ओके, आज ध्यानीमनी पण नव्हतं आणि आलो आणि दर्शन झालं. आणि आता मग या व्हिडिओ थ्रू प्रेरणाच्या बाबांना, प्रेरणाच्या आईला आणि प्रेरणाला पण दर्शन झालं. तर या चला. सो गावची दहीहंडी, फुल पब्लिक आहे बघा, गर्दी झाली आहे.
उतरण करता तर करा.
सो रात्री घरी आलो आणि अचानक ना कुई कुई आवाज आला. तर हा आवाज करत होता, हा माझी वाट बघत होता इथे घरी. ओके, मला असं वाटलं अरे काय कुठून आवाज आला एकदम, आणि काळोखात आलो ना, याची वेळ झाली ना वसुलीची. तर त्याला आता बिस्किटं देतो पार्लेजी. चला बसा इथे. घे. हा खा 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 आधी. चला इकडे तिकडे बघत राहू नका, कुरकुरीत कुरकुरीत खायला पाहिजे.
कधी कधी ना म्हणजे ही जे प्राणी आहेत ना, त्यांना जीव लावायला पण ना जरा भीतीच वाटते. ओके, कारण तुम्हाला माहिती आहे आता हे असे, आता हा रात्रीचा इकडे होता बघा फिरत, आणि तुम्हाला तर माहिती आहे इकडे आता आमच्याकडे जंगलामध्ये कोण कोण फिरत असतं, याला सरपटणारा म्हणा किंवा वाघोट म्हणा, तर त्याच्यामुळे सांगता येत नाही की कधी काही होऊ शकतं. आणि मग आपल्याला भीती वाटत राहते की यार आपण जीव लावणार आणि एकदा अचानक कधीतरी काहीतरी होणार. स्वतःचे पाळीव असतात तर त्याचे ठीक असतात, आपण त्यांना घरातच ठेवतो आपण, म्हणजे नेहमीच लक्षात राहील याला. एवढूसा होता, केवढा केवढा केवढा, जिवंत राहणार की नाही याचं पण खात्री नव्हती. विदाऊट आई वाढलेला आहे हा, विचार करा. म्हणजे हा याला आईचं काहीच नाही मिळालं. आईचा हा मला असं वाटतं 1-2 दिवसच दूध प्यायला असेल आणि त्यानंतर पूर्णपणे हा अनाथ वाढलेला आहे. आता याचा मेन म्हणजे काय, डॉलरच आहे. डॉलरने याला सांभाळून घेतलं म्हणून हा जगला. ओके, डॉलरने जर सांभाळून घेतलं नसतं याला तर मग याचं काय, त्याला ठेवलं नसतं ना मनीषा आणि विद्याने. ओके, कारण तो ऐकलाच नसता. पण त्याने एवढं छोटं पिल्लू होतं, तो बाकीच्यांवरती भुंकत राहतो, पण यस याच्यावरती तो काय माहिती त्याला दया आली की देवाला माहिती आहे. याच्या चेहऱ्याकडे बघून हा पण तसाच आहे. असं कोणी जास्त डॉमिनेट करायला लागलं ना, मस्त कुई कुई करायला लागतो आणि मग त्याच्यामुळे पटकन दया पण येते याच्यावरती. ओके, ते मला असं वाटतं उपजत असतं काही काही, की आपल्याला माहिती आहे आपलं सर्वायवल इम्पॉर्टंट, असा उलटा लोळून घेतो आणि कुई कुई आवाज करतो, मग डॉलर ह्याच्यावरती भुंकत नाही. आणि मला असं वाटतं आता डॉलरला पण आता कुठेतरी याच्या कंपनीची हे झाली आहे, सवय झाली आहे. So now they are okay, they are good friends now. काय रिलेशन आहे नाव पण देऊ शकत नाही आपण त्यांना. सो आकाशात बघू शकता इकडे पण काळे काळे ढग आहेत. असं कळलं आहे की मुंबईमध्ये तर एकदम धो धो पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे बऱ्याच ठिकाणी पाणी पण तुंबलं आहे, गाड्या पण फ्लोट करतात. पण इथे आता ना रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे. सो वातावरण एकदम मस्त झालं आहे, एकदम श्रावणासारखं वातावरण आहे. सगळीकडे मस्त छान हिरवळ आणि सगळं म्हणजे महत्त्वाचं म्हणजे सगळी अशी फुलं उमलत आहेत बघा. आता हे छान असं गुलाबाचं फूल उमललं आहे बघा, काय भारी वाटतंय ना. <laughs> ओके, आता हे जे केळीचं घड आहे ना, तर त्याला जरा पिशवी लावून ठेवायची, नाहीतर माकड काय ठेवणार नाही. कालच माकड आलेले, तर बघूया नेक्स्ट मंथला वगैरे येईन तेव्हा मे बी केळी मिळाली नशिबाने ते मिळतील. आपण आस नाही लावायची, काय म्हणता. आणि आपली तगर बघा, इथे जाई जुई बघा, हे बघा छान फुलं, तिकडे जुईची फुलं. ती वेल आता जरा नीट ना लावून ठेवली पाहिजे कडक्यावरती, पसरवली पाहिजे. आणि प्राजक्ताची फुलं तर रोज पडतात, हे बघा खालती, हे बघा दिसली.
आता झाड अजून मोठं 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 होईल. तिकडे पण एक आहे प्राजक्ताचं झाड आणि चाफा पण फुलला आहे. हे बघा चाफ्याच्या कळा. आणि आता जरा वेळ झाली ती ब्रेकफास्ट करण्याची. ओके, तिकडे बघा लैला आली आहे आणि तिकडे मस्तपैकी मोठ्या घराच्या पायरीवरती तिकडे शांत झोपलेली आहे. तिच्यासाठी आता मी जेवण वाढून ठेवलं आहे, तिला अजून माहिती नाही आहे. ओके, सो इकडे बरं असतं एक, तुमचं जेवण वेस्टेज जात नाही गावाला. रात्रीचं उरलं फ्रीजमध्ये टाका, थोडं गरम करा आणि नंतर मग त्यांना ते ठेवून द्या खायला त्यांच्या प्लेटमध्ये. मग आता ही उठेल ना तेव्हा ती बरोबर त्या प्लेटच्या तिथे जाणार आणि खाणार मस्तपैकी. सो कसं वाटतं आपलं कृष्णकुंज? आईने बघा ते दरवाजा आहे त्याला मस्तपैकी प्लास्टिक लावून घेतलं आहे, नाही तर कसं खराब होऊ शकतो ना आपला दरवाजा वगैरे. इकडे पण आणि मागच्या दाराला पण, आणि आपल्या मोठ्या घर छोट्या घराच्या पण मागच्या दाराला पण लावून ठेवलेलं आहे. सो आता या, चला मी ब्रेकफास्ट करतो आणि त्यानंतर मे बी गेलो तर आपण ना जरा समुद्रावरती जाऊया. मी गेलोच नाही आल्यापासून. ओके, अजून थोडं कामं आहेत, आज तर बरीच कामं आहेत, तर आज व्हॉइस ओव्हर वगैरे पण द्यायच्यात, रील्स बनवून घ्यायच्यात, तर बघूया सगळं करू. सो थोडं एडिटिंग चालू होतं, दापोलीचा व्हिडिओ आहे तर त्याचं एडिटिंग जरा थोडंसं टचअप करायचं होतं, तर ते संपवलेलं आहे. बाकी तर एडिटरने केलं आणि म्हणजे मोठा झालेला व्हिडिओ तर त्याला स्प्लिटअप केला दोन व्हिडिओमध्ये. आणि इकडे माझा ब्रेकफास्ट आला आहे बघा, मॉर्निंग ब्रेकफास्ट, मस्तपैकी घावणे आणि चटणी. अजून काय हवं सांगा. बाहेर असं वातावरण पावसाळी, थंडगार हवा, एक हवेमधला थंडावा आणि त्याचबरोबर मस्तपैकी शेघावणे चटणी, काम करायचं. आणि काही बाहेरची फुलं बघा, म्हणजे माझ्या स्टडी टेबलवरतीच आणून ठेवलेली आहे, त्याचा एक सुगंध मस्तपैकी हवेमध्ये दरवळतो आहे. वाजले दुपारचे 12, पण असं वाटत नाही आहे. आणि आता जरा समुद्रावर चाललो सगळी कामं संपून. आणि इकडे बघा या सगळ्या शेळ्या आणि शेळ्यांची छोटी छोटी पिल्लं, तर ते आता चरायला घेऊन चालल्यात. हे बघा ते दूध बघा कसं पिते आईचं, ते शेळीचं पिल्लू. आणि याच्याबरोबर नाही कुत्रे पण आहेत बघा, दिसले तुम्हाला दोन, संरक्षणासाठी, कारण बिबट्या कधीही कुठूनही अटॅक करू शकतो जरा, त्यामुळे गाडी मी हळूहळू चालवतोय. आणि सगळ्या शेळ्यांची पिल्लं आहेत, कशी पळतायत बघा पुढे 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 पुढे. <laughs> आणि कुत्र्यांना पण बघा प्रॉपरली ट्रेन केलेलं आहे, त्यामुळे त्यांना माहिती आहे कसं मागे पुढे मागे पुढे करतायत बघा कुत्रे पण ते. सो असं म्हटलं तर कुत्रे सगळ्यात जुने साथी आहेत माणसाचे, स्पेशली माणूस जेव्हा जंगलात राहायचा तेव्हा. आता पण आहेत. आता बघा हे छोटंसं पिल्लू बघा कसं हे पळत नाही आहे, त्याच्यामुळे मी आपल्या गाडी हळूहळू चालवतोय.
आता पळाला, आता पळाला, आता पळाला बघा. <laughs> सो बघा, सगळे आले आहेत सगळे आणि आवाज देतात. किती आहेत बघा, असे मस्तपैकी चालले आहेत सगळे वरती चरायला आता. ओके. हे सगळे शेवटचे आहेत, मागे राहिले आहेत. आणि वळाला पण सॉलिड पाणी आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. मस्त वळाचं पाणी. लास्ट टाइम आपण व्हिडिओ पण बनवलेला. आता जरा रस्त्याचं रुंदीकरणाचं काम चाललं आहे, त्याच्यामुळे काही काही झाडं कट केली आहेत तिथे. आणि आता हा इकडे एक बेरडा माळ हो का ना. आणि इथे आलो की सगळे जुने आंबे आठवायला लागतात. भांग्याळा आंबा, नारळ्या आंबा, सगळे मोठमोठे आंबे. आणि फायनली आपण आलो होते आपल्या कसबा देवीकडे, म्हणजे समुद्रावरती. सहसा जनरली असं होत नाही की मी गावाला आलो आणि पटकन त्याच दिवशी समुद्रावरती नाही आलो, पण 2 दिवस एवढे बिझी गेले ना कामामध्ये की वेळच नाही मिळाला. आणि आता फायनली आपण इथे आलो होतो. बरेचसे पर्यटक पण येतात, कारण गणपतीचे दिवस आहेत, तुम्हाला माहिती आहे. सो गावातली माणसं आहेत, गणपतीची माणसं आहेत, तर ती येतात. जरा इथे थोडं स्लिपरी असतं, त्यामुळे सांभाळून पाय ठेवलेत. आणि आता आपण आलो आहे समुद्रावर. मला असं वाटतं दीपक आहे तिकडे, दीपक तो बघा. दीपकला आता लांबून पण ओळखता येतं. तो पागायला बसला आहे तिथे, दिसतंय बघा. काय आज रविवार आहे आणि रविवार असल्यामुळे कसं जर मासे मिळाले तर नथिंग लाईक it, चांगलाच आहे, नुसतं काकला होऊन जाईल, बांधवशी तांबवशी. आणि त्याच्यामुळे तिकडे दीपकचा पोरगा पण आहे, छत्री घेऊन उभे आहेत. आता दीपक जाईल मस्तपैकी फिशिंग करायला. सगळेजण आले आहेत, फोटो काढतायत मस्तपैकी. न्यू बॉर्न बेबी आहे तिकडे. आणि समुद्राला तुम्ही बघू शकता एकदम उधाण आलाय, उधाण. <laughs> म्हणजे खरं तर नारळी पौर्णिमा झाली आणि आता बोटी टाकायला तर हरकत नाही आहे समुद्रामध्ये, पण नाही टाकू शकत, ऑब्व्हियस आहे. ते बघा सगळ्या बोटी तुम्ही तिकडे बघू शकता, सगळ्या पार्क करून ठेवलेल्या आहेत. तर कोणत्या बोटी त्या जात नाही आहेत, एक्सेप्ट ती धनलक्ष्मी इकडे काढून ठेवलेली आहे. पण मला वाटत नाही सध्या तरी जसा पाऊस चालला आहे कोकणामध्ये, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, त्यामुळे कोणता मच्छीमार सध्या तरी समुद्रामध्ये जाण्याचा प्रयत्न करणार नाही. हॅलो, नमस्कार. हाय हाय. <laughs>
आम्ही तुमचंच नाव घेतोय मगाचपासून, मिठबावला आलोय ह्यांच्याकडे.
हां, okay, thank you, thank you. <laughs> हां, येस येस येस.
हा, तो तेच बोलला हा की अरे हे इंटरव्ह्यूच काढतात.
हां. <laughs>